ये कोंडी बाटे राहते रे झाडे झाडे असेल अरे हो <laughs> चुकलं पाय हा झाडे राहते अरे काय तुम्हाला कोण नोकरी दिली हो साधे नाही तुम्हाला हे <laughs> परा ते घर कुठे ते सांग दहा रुपये द्या मग सांगतो काय दहा रुपये अरे काय दहा रुपये मागायला लागला मी हा काय बापाच्या घरचं काम आहे जा मग झाला माहिती

बर पो अरे बापू रे बाप हय आय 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 हय कोठ रे तुमच्या तो माईचा कान हांडलं धरून समजा थांबा तुमच्या माय मी तुमच्या अरे मरसाल रे सरसाल तुमच्या तो माईचा फोक तुमच्या तुमच्या तो माईच्या फोकात काढून काय शमन भेटला करे तुम्हाला हा थांबा जरा थांबा थांगा तुम्ही माय म्हणा संध्याकाळी आतून टाकून ठेव हो। येतोच मी चांगला दिवा लावून ठेवू म्हणा हा यायलो तुमच्या या माय मी तुमच्या माय बापू माय हो ने म्हणले हा कोंडीबाच घर कुठे तेवढं सांगा काय डोळ्यात रताळ का काय रे हा तुला लाज कशी वाटत नाही रे बा अरे मला गाडवानं लात मारली आणि तू खुशाल सन्या मला विचारा लागला तुला कोण बनवलं रे वाचमेन हा मी वॉचमॅन नाही पोस्टमॅन ना आहे मला नको शिकू शिकव समजवूया तिकडे जाऊन तोंड काळ कर तोंड वरी करून हा ना आता मग काय चुकलं बरं जाऊ दे